नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संजय गांधी niradhar Yojana या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर संजय गांधी niradhar Yojana जे लाभार्थी आहेत त्यांना खूप आनंदाची बातमी आहे, तरी त्यांनीही सहित हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर संजय गांधी niradhar Yojana या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर 1000 रुपयाने ह्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. तरी प्रति महिना 2500 रुपये एवढे मानधन खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर येणारा जो संजय गांधी निराधार योजनेचा जो हप्ता आहे तो 2500 रुपये इतका येणार आहे. तर कसं वाटलं शेतकरी बांधवांनो आजचं संजय गांधी niradhar Yojana या संदर्भात थोडक्यात अपडेट? असेच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.